मित्रांनो, आमच्या या बोटीतून आपण पुढच्या प्रवासाला लागलेलो आहोत आणि आपणासमोर हे दुसरं पण व्हिलेज दिसतं आहे, जे की अतिशय सुंदर आहे. फ्लोटिंग विलेज. आपण मागच्या वेळेस एक पहिलं विलेज बघितलं होतं. यांचं आनंदी जीवन या टनेल सॅप नावाच्या लेक किंवा नदीतून आपण जो प्रवास करत आहोत त्यात हे असे अनेक घरं आहेत आणि यांचा व्यवसाय मी पूर्वी सांगितल्याप्रमाणेच मासेमारी आणि इतर समुद्री जीव यांची कातडी वगैरे विकून हे आपली उपजीविका करतायत. यातील अनेक लोक व्हिएतनामी आहेत, जे की शेजारच्या व्हिएतनामच्या देशातून इथं आलेले आहेत. काही लोकांकडे ऑफिशियल असे कागदपत्र आहेत, पण बऱ्याचशा लोकांकडे मात्र नाहीत. आणि हे इथलं एक गॅलिली चर्च म्हणून आहे. हे बहुतेक लोक इथले बौद्ध धर्मीय आहेत, पण काही ख्रिश्चन धर्मीय आहेत, त्यांच्याकरता हे चर्च आहे. या फ्लोटिंगमध्येच अतिशय सुंदर अशी एक शाळा मागे पडलेली आहे, गेलेली आहे. ती चर्चच्या विरुद्ध बाजूला होती म्हणून मला दाखवता आलेली नाही. त्यात अनेक छोटी छोटी मुले शिकत आहेत आणि नदीतून आमच्या या बोटीसारख्याच अनेक बोटी, अनेक प्रवासी फिरत आहेत. झोक्यात बसून तो माणूस मजा घेतो आहे. या नदीची खोली, या लेकची खोली, सरोवराची खोली ही जवळपास 6 मीटरची आहे आणि पात्र मात्र बऱ्याच ठिकाणी याचे 1 किलोमीटरच्या आसपास आहे. हे आमच्याबरोबर ते सगळे सहप्रवासी. बाजूला दाट झाडी आहे.
आणि या बोटीच्या आवाजामुळे कदाचित माझा आवाज आपणापर्यंत तेवढा पोहोचणार पण नाही, तरी पण मी प्रयत्न करतो आहे. आता पुढच्या व्हिलेजला गेल्यावर परत एकदा मी एक नवीन व्हिडिओ टाकणार आहे. तोपर्यंत आपली घेतो रजा. धन्यवाद.